ऐ, इथं काय दगड उगं फोडत बसली? तुला कशाला आणले रानात अमावस्याचं?
मला काय माहिती कशाला.
काय मला का माहिती नाही आव्हान त्या निवद दाखवाय राहिले देवाला इथं. सणासुदीच रुसून फुगून बस, बाकी काय करू नको तू. दुसरं काय येतं का?
येत नाही काय मला. तुम्हाला येत आहे ना, दाखवतोच तुम्ही निवद.
पोरीला आणलं ती पोरगी तसली आणि तो असं.
आणि तुम्ही असं.
बाकी काय नाही.
आणि तुम्ही असं, दुसरं काय?
देणार आहे का नाही लक्ष इकडे तिकडं? बघ ते आली पोरगी पळत पळत तुझ्याकडे.
कुठे फिरायला लागली तिथं?
काय दोघीला कामच नाही ती, नुसते इकडून तिकडून फिरायचं.
हा, पांडाय.
उरकणार आहे का नाही?
पूजा तुम्ही करायची असती.
पूजा तुम्ही करायचं असते
एवढे लहानाचे मोठे शेतात झालं तुम्हाला कळलं नाही का?
आम्हीच करतो ग, पण सगळं तिथं बाकी जे करायचं आहे ते कोणी करायचं असतं?
हा, तुम्हीच करायचं.
तुम्हीच करायचं यावं तेव्हा. नुसते ह्यांना कामाशिवाय आणि भांडणाशिवाय बाकी काय येत नाही हो. आम्ही उगं गपचीप बसतो आणि त्याचा फायदा उचलला, बाकी काय नाही.
मग मी पण ठरवलंय आजपासून गपचूप बसायचं, म्हणून गपचूप बसले एका जागी.
हा, बाकीचं काय येत येतंय का मम्मीला? काय येतंय बाकी? आहे का?
नाही येत नाही ती.
येत नाही. पोरीला पण माहिती येते.
शिकवलं असेल तुम्ही.
हा, शिकवलं आम्ही, कोर्स लावलाय शिकवायचं तिला.
कोर्स लावलाय करून. पडशील का तिकडं?
ते राहू दे, जाऊ दे, घरी गेलेलं परवडलं, पण हे असली किरकिरी नको.
निवद दाखवा, आम्ही चाललो घरी.
नाही, राहू दे, जाऊ दे.
तुमचे ढिगभर मित्र येणार आहेत ना, त्यांना खाऊ पिऊ घाला आणि तुम्ही शेतात बिरात्री झोपा, आम्ही जातो निघून.
ते आम्ही परत ना पार्ट्या केलेलंच बरं इथं तुमच्याबरोबर. आज जेवणाचा आनंद घ्यावा म्हणलं सणासुदीचं,
तिला घ्या, पाणी सोडलंय तिकडं, पडल पाण्यात पुरगी.
काय उपयोग नाही असला. म्हणलं आज वेळामुशे मस्तपैकी फॅमिली सोबत जाऊन जेवून खाऊन निवांत झोपावं रानात आणि संध्याकाळी यावं. पण हे काय असलं भांडण करायचं.
निवांत फॅमिली सोबत ढिगभर मित्रांना सकाळपासून फोन होता, पहाटे 4 वाजल्यापासून उतडा उजडू दिलं नाही.
हा,
हा ये रे जेवायला आज.
ती संध्याकाळी तयार होती.
संध्याकाळी तयार होते. हे कोणी खायचं एवढं मोठं केलेलं बघ.
तुझं काय आता काय, उद्या 31 डिसेंबर आहे, त्याची तयारी आहे.
तुम्हाला घराच्या बाहेर दिल्यात का 31 डिसेंबर मग?
मस्तपैकी अर्धी आणायची ते
अर्धी पुरत्या वय आणा की 10-12.
आपुट आणायची, आपुट आणायची.
आपटाने गा बसा ते मांडा पूजा बिजा काय असतं ते मला येत नाही. आमच्याकडे काय शेत नव्हतं, आम्हाला काय येत नाही, ते तूच तुम्ही करा. परत याव झालं त्याव झालं, असंच केलं तसंच केलं, मग ताप नको आम्हाला.
का उठणार आहे का नाही सांग? उगं बिना कामाला ताप. हे पोरे, उगा इकडे तिकडे धडपडत बसून होतो, एका जागी बस.
बस मामा.
पोरगी पण तुझी असली.
दिदूला घ्या हाताखाली आणि करा बरा.
कोण करणार ना, आम्ही जाणार आहे. राहू दे, जाऊ
राहू द्या मग, आम्हाला काय करायचं, आमचं शेत आहे का तुमचं?
राहू दे, आमचं तर आमचं, आम्ही पण बसणार रुसून. ए बस ग तू पण इथं उपोषणाला बसली येऊन बस शांत. मम्मी तुझी असली
पप्पा असले
पण ऐका हो कराव काय नाही तसलं.
काय ऐकू मी? तुम्ही काय ऐकले माझं सकाळपासून?
काय ऐकू नको तू, गपचूप बस नुसतं.
म्हणजे मी तुमचं ऐकू
काय ऐकू नको, काय बोलू पण नको, काय करू पण नको.
काय म्हणलेलं? माझ्या बाहेरच्या माणसाला बोलवा, बोलवणं झालं का? एक फोन केला नाही की ही दिसतंय का?
परत पुढल्या आठवड्यात बघावं म्हणलेलं.
पुढल्या आठवड्यात आमोशा झाला, शिळ उरलेलं देता का त्यांना खायला? पुढल्या आठवड्यात बघावं मग. हुशार राहिले, जावा तिकडच, मी पण करत नसते.
करू नको, राहू दे, जाऊ
राहू देस की मग. 2 दिवस झालं माग लागले यांच्या, फोन करा फोन करा, माझ्या भावाला पप्पाला बोलवून घ्या म्हणून. तसं कुठं
दे. डोक्याला तापच आहे बायको.
नाही त्याला करत बसली तर पण सासऱ्याला न मेवण्याला करणं झालं नाही फोन. बसा की तिकडे जावा, करा नसला बघा
गपची बसतोय त्याचा फायदा होईल, बाकी काय नाही. तसा सणासुदीचं गपचीप आलोय पूजाला म्हणल्यावर पूजा करावं घालावं, आमुष्या या नारळ फोडावं, नारळ फोडायला तयार आम्ही, पण बाकी जी पूजा आहे ती देवीची पूजा करावं का नाही?
करा तुम्ही. चाललो आम्ही घरी. चल का तू नीट आलो तशा रस्त्याने जाऊ, कुठं सापडणार का नाही.
जावा जावा जावा, कोणी थांबवलं नाही तुम्हाला, घेऊन जावा.
राहू द्या, बसा कर तुमच्या शेतात तुम्ही.
डोक्याला तापच आहे माझ्या, जावा
चाललो आम्ही.
जावा जावा. तुम्ही लगेच तावात आता लय करणार ना तुम्ही, लय झालेला आहे तुम्हाला.
परत काय काय करतो ग फोन म्हणून थाय होतंय का तुम्हाला म्हणणं? तसं तर
होत नाही आम्हाला, तुम्हालाच होतंय.
होत नाही तर बसा मग करत. चल ग तिथं.
अय दिदू थांबणार आहे का नाही?
खरं सांगे करणार आहे का नाही फोन सांगा अजून एकदा.
बरं इकडे करता येईल, इकडे इकडे करतो पण तर जवळ आल्यावर कानाखालीच वाजवते का?
करता येईल करता येईल करून 2 दिवस
इकडे येतो, इकडे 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 इकडे.
लावा फोन. काय
ले ले मस्ती करायला लागली तू इथे. हा नाही येते तू, तू पण लय आगाऊपणा करायला लागली काय?
पप्पाने मारलं.
हा पप्पाला काय कामच नाही मारायला तुला, काय खायला घेणार नाही मग जाताना. आहे का पप्पाने मारलं म्हणलं डॅन्स चालू केला पुरीनं आता.
हा अजून मारा, अजून शानीच केले तो.
चला पूजा त्यांना मांडून घेऊ आपण हा.
टाटा कर सगळ्याला आता. हे दिदू, ए दिदू, टाटा कर सगळ्याला.
अयो बाय कर, बाय कर. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, आमचे व्हिडिओ कसे वाटतात कमेंट करून सांगा. Bye bye,
Tata.
परत भेटू पुन्हा एकदा दुसऱ्या व्हिडिओ मध्ये.
जावा आता, तुमचं काम झालं. लय लाईट बिल वाढले तुमचं. हो इकडे इकडे या बघा, इकडे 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 इकडे.
शिवाय दिला काय की?
नाही नाही, इकडे या तुम्ही, इकडे या.
काय?
कालचे 500 रुपये दे दिलेले
हा, कधी दिले मला 500 रुपये?
रात्री झोपताना
हा, स्वप्न बिपनात बघितलं काय?
दिले होते ते 500 रुपये गोडीत द्यायचं.
दिले नव्हते, मी खिशातले काढून घेतले होते.
मग कुठे ठेवले ते?
ते मला माहित नाही, ते खरचले मी सकाळीच.
खरं खरं सांगायचं काय,
खरं खरं सांगायला लागले, खरचलं म्हणजे
संध्याकाळच्या नियोजनचं पैसे होतं माझं.
म्हणूनच खरचलेत मी. आम्ही बी आमचं नियोजन केलंय बायका बायकांनी सगळ्या गलीत आहे म्हणून. तुम्ही कसं जाताय तसं आम्ही बी नियोजन केलं.
गपचिप दे, जाऊ दे. 1 डिसेंबर आहे उद्या, पार्टी पैसे ते
तुम्ही द्या अजून 500 रुपये कमी पडायला लागले तर हजार हजार रुपये दिलेत सगळ्या बायकांनी एक एक. मी 500 दिलेत.
गपचिप देणार आहे का नाही?
नाही
देतो. मम्मीने माझे पैसे चोरून घेतले ते.
अगं सोड की, घेऊ द्या म्हणा. मला भावले आणायच्या म्हणा मोठी मोठी.
मला बोलायचं बुद्धी.
अंजली तुला भावले आणणार आहे आम्ही मोठी मोठी. आणि आम्ही काय तुम्हाला पैसे बी देणार नाही आणि तुम्हाला पार्टीला बी जाऊ देणार नाही.
बाहुल्या आणून फिरा दोघी जण.
तुम्ही उगाच स्वप्न रंगवू नका. उद्या तुमचा मोबाईल आमच्या ताब्यात असणार आहे.
हा हा.
हा हा नाही, हा हा स्विच ऑफ. माणसं फोन लावून लावून थकावी.